अशोका ब्रदर्स या इंदिरानगर येथील वाईन हे दुकान इलाइट व प्रीमियर आउटलेट नसून देखील काउंटर विक्री आहे व आतमध्ये जाऊन वॉकिंग खरेदी त्या ठिकाणी चालू आहे. शासनाला 36 लाख इतका महसूल भरावा लागतो, परंतु 16 लाख इतक्या महसुलावरती समाधान वाईन्स हे प्रीमियर आउटलेट चालवित आहे. त्यामुळे शासनाच्या तब्बल 14 ते 15 लाख महसुलात चोरी जात आहे. तरी देखील राज्य उत्पादन शुल्क नाशिक हे समाधान वाईन्सवरती काहीही कार्यवाही करत नसून काही संगणमत आहे का, हा प्रश्न आता नागरिकांमधून पडतोय. 27 जुलै 2023 रोजी परिपत्रकाचा अपमान व मुंबई दारूबंदी कायदा 1949 चे कलम 73 व 74 चं उल्लंघन आहे. यावरती महसूल मंत्री व गृहमंत्री काय लक्ष देतील हे देखील पाहण्यासारखे ठरणार आहे.
वृत्तसंकलन विभाग, Laksh News, bureau report, Nashik.